आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
येथील सर्व ग्रामसेवक भीतीच्या छायेखाली आहेत आणि या घटनेचा निषेध आणि रोष म्हणून आम्ही सांगली जिल्ह्यातील सर्व ग्रामसेवक आज 12 जुलै 2024 रात्री 9 वाजलेपासून सर्व ग्रामपंचायतींचं कामकाज काम बंद आंदोलन सुरू करीत आहे. यामध्ये जनतेनं आम्हाला समजून घ्यावं. आमच्यावर होणाऱ्या या अन्यायाच्या विरोधात आम्ही या ठिकाणी हे पाऊल उचलत आहोत. यामध्ये आमचा जनतेचं कोणतंही काम अडवणं किंवा शासकीय कोणतंही काम रखडवणं हा हेतू नाही, परंतु आमच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी व न्याय मिळवण्यासाठी आम्ही हे पाऊल उचलत आहोत. आणि आज आत्तापासून सदरचं हे काम बंद आंदोलन निवेदन आम्ही संबंधित अधिकाऱ्यांच्याकडे सादर करतोय आणि त्यानंतर आपल्याला याबाबत अवगत केलं जाईल.
आंदोलकांच्यावर आमचा कोणताही रोष नाही. लोकशाही मार्गाने ते आंदोलन करत आहेत. हे प्रकरण प्रशासनाने योग्य रीतीने हाताळायला हवं होतं. पंचायत समिती ही ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, मंत्रालय यामधील दुवा आहे. त्यामुळे हे योग्य रीतीने हाताळले असते तर आज ही वेळ आली नसती, असे महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघाचे जिल्हाध्यक्ष संजय गायकवाड म्हणाले. आम्हाला कोणाच्याही भावना दुखवायचं नाही. आम्ही कोणाच्या विरोधात नाही. तसेच जनतेने आम्हालाही समजून घ्यावे, आम्ही माणूस आहोत, असे गायकवाड म्हणाले.
महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 14 एप्रिल 2024च्या 133व्या जयंती कार्यक्रमानिमित्त ग्रामपंचायत मालगाव या ठिकाणी जो शासकीय कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता, त्या कार्यक्रमाच्या वेळी मालगावचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे उपस्थित का राहिले नाहीत या गोष्टीसाठी तेथील ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी काही पदाधिकाऱ्यांनी पंचायत समिती मिरजकडे 15 एप्रिल रोजी तक्रारी अर्ज दाखल केलेला होता. सदरच्या तक्रारी अर्जाचं कारण दाखवा नोटीस पंचायत समितीकडून त्यांना 23 एप्रिल 2024 रोजी मिळालेलं होतं. तातडीनं त्या विषयीची सर्व भूमिका ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांनी 24 एप्रिलला पंचायत समिती प्रशासनाला कळवलेली आहे. लेखी स्वरूपात त्यांना त्यांनी त्यांचं समर्पक असं उत्तर देण्यात आलेलं आहे. तरी परंतु या प्रकरणी दिलेल्या तक्रारी अर्जावरती कोणतीही कारवाई करून आलेली नाही असं समजातून या तक्रारदार मंडळीने जो 22 मे 2024 रोजी पंचायत समिती प्रशासन व जिल्हा परिषदेला पुनश्च एक वेळ याविषयी तक्रारी अर्ज सादर केलेला आहे. यावेळी सुद्धा पंचायत समिती प्रशासनानं सदरच्या तक्रार अर्जावरती संबंधित ग्रामसेवकाचा आलेला खुलासा विचारात घेऊन त्यावरती अंतिम निर्णय घेऊन संबंधितांना याविषयी अवगत करणं गरजेचं होतं. परंतु तसं न करता त्यांनी सदरचा अर्ज व पंचायत समितीकडे सादर झालेला ग्रामसेवकांचा खुलासा जिल्हा परिषदे प्रशासनाकडे पाठवण्यात आला व संबंधित अर्जदार यांना कोणत्याही पद्धतीनं त्या खुलासावरती निर्णय न घेतल्यामुळं आणि न कळवल्यामुळं त्यांचा रोष वाढत गेला. त्यानंतरच्या काळामध्ये जिल्हा परिषदेकडून 15 जून रोजी पंचायत समिती प्रशासनाला याबाबत निर्णय घ्या आणि कारवाई करा किंवा काय अंतिम निर्णय घेण्याबाबत कळवण्यात आलेलं समजतंय. परंतु त्यावरही पंचायत समिती प्रशासनानं कुठल्याही पद्धतीनं हालचाल केली नाही आणि सदरचं आंदोलन सुरू करण्यापूर्वी 10-12 दिवसापूर्वी संबंधित जे तक्रारदार आहेत त्यांनी पंचायत समितीसमोर आंदोलन उपोषण करणार आहे, हे आंदोलन करणार अशा स्वरूपाचं सुद्धा पंचायत समितीला कळवलं. परंतु त्यानंतरही पंचायत समिती प्रशासनाने संबंधितांच्या खुलाशावरती अंतिम निर्णय घेऊन त्यांना काही कळवलेलं नाही. परंतु पंचायत समितीने वेळच्या वेळी जर या ठिकाणी संबंधितांना झालेल्या कामकाजाची कल्पना दिली असती किंवा जी काही कारवाई केली त्यांनी 9 तारखेला ही 2-2.5 महिने रेंगाळत न ठेवता ज्या त्यावेळी जर केली असती तर संबंधितांना आंदोलन करण्याची वेळ आली नसती. आणि त्यांच्या दबावापोटी जिल्हा परिषद प्रशासनानं 10 तारखेला 11 तारखेला तिथं एक असा निर्णय घेतला की मालगाव ग्रामपंचायतीची दप्तर तपासणी करायची, जेणेकरून या गुन्ह्यासाठी म्हणजे महामानवांच्या जयंती दिनी उपस्थित नाहीत या गुन्ह्यासाठी कोणतीही शिक्षा यांना देता येणार नाही, पण संबंधितांची निलंबनाची जी मागणी आहे ती पूर्ण करण्याच्या हेतूनं जिल्हा परिषद प्रशासनानं त्या ठिकाणी संबंधित मालगाव ग्रामपंचायतीची दप्तर तपासणीची मोहीम राबवली.